कोल्हापूर जिल्ह्यात माणगाव गावात बिरदेवाने जागा हेरली चिचच्या बनात. पंचगंगा नदी वाहती अगदी आनंदात. माणगाव गाव नांदत हाये अगदी गोन्या गोविंदात. बिरदेव बाळू मामाचा महिमा इत अगदी जोरात. पाडव्याच्या मुहूर्तावर यात्रा हित भरली अगदी जोरात. देवा घोडगिरशिदाचा वरदास्त माझ्या शिरावर आणि थाप मारे डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान कुणाला काशीलिंगाला. मानगाव गावाला देवा चरण वंदून जातो माझ्या मार्गाला ववी सुटल्या जाग्याला. धर्माच्या गाण्याला ववी सुटल्या जाग्याला कथा धरतो गायाला, कथा धरतो गायाला. पहिल्या सती अवघाला फार पूर्वी कालाला राजायाच्या वाड्याला धर्माची लेक. आणि बोलायाला लागल्या लागल्या मला रथ घोडावे या काही. मला काही नको वया नको, एक गोष्ट मला वया पाहिजे. रामोल पहिल्या सतयुगाला फार पूर्वी त्या आता कालाला राजा दुराईत नगरीला धर्माची लेक गंगा सोरावंती लागली होती आपल्या बापाला बोलायते वेळेला.
आणि खायला आलं बाबऱ्याता उयाला. आणि गंगा सोरांती खायला आली होती बाबऱ्याता बोलायला.
बापा देवलता पित्या सम्राटा सांगतो ऐक तुला त्या जाग्याला रथ घोडा मेना पालखी मला काय नको त्यावेळेला, पाही मी चालत जाईन त्या आता वेळेला.
राजाला असला आला होता बाबऱ्याता बोलायला.
पण मला तीन गोष्टी पाहिजे त्या ठिकाणाला म्हणून लागली होती बाबा आता बोलाय त्या वेळेला.
राजा खायला आला होता बाबऱ्याता बोलायला.
बोलायाला या लागल्या सांगायला लागल्या चांदीच या बघा ताटव सोन्या याची बघा विटव या बघा काय तीन वस्तू मला पाहिजे व सांगितल्या या बघा प्रमाणे राजा बघा दुराईतान. बोलायाला लागल्या सांगायला लागल्या. बापा दौलता पिट्या सम्राटा तीन गोष्टी मला पाहिजेत मात्र त्या वेळेला.
असं सरावंतीला आली होती बाबऱ्याता बोलायला.
चांदीचे ताट सोन्याची विटाणी, कोण म्हणते रिंगणीचा काटा तर कोण म्हणते सोन्याची सुई मात्र ते वेळेला.
असला आली बाबऱ्याता मागायला.
ह्या तीन गोष्टी मागून घेतल्या आणि राजा दुराईताना मात्र त्या वेळेला
राजा दुराईत कायला आला होता बाबऱ्याता करायला.
12 वर्षाचं अन्नदान दिलं सर्व संगतीला, अन्न वस्त्र त्याच्या संगतीला, आणि काही पाहिजे तुला मात्र त्या वेळेला.
असला आला होता बाबऱ्याता बोलायला.
काही नको मला बापा म्हणल्यानंतर ह्या दोन दाशीच मात्र त्या आता वेळेला
सोनावंती कायला आली होती बाबऱ्याता बोलायला.
एकटी कुठं वनात जाऊन दे म्हणून त्याच्या बरोबर मात्र त्यावेळेला कोण म्हणते दोन दासू तर कोण म्हणते दोन दाश्या मात्र त्यावेळेला
आजला आला बाबऱ्याता पाठवायला.
लागला होता या पाठवाईला, लागला होता या पाठवाईला, राजा याची आले गेवे, राजा याची आले. निरोप त्या घेतल्या, निरोप त्या घेतल्या, वाटे लागल्या चालायला, वाटे लागल्या चालायला. त्यावेळेला राजा दुराहिताचा प्रकार निरोप घेतली गंगा सोरावंती त्या वेळेला
आणि कुठे निघून गेली त्या जाग्याला.
दोन दासू का घटवरी का आता संगतीला वाट लागली चालायला, वनाने वन लवंडेत मात्र त्या तवेला निघून गेली रे बाबा टिंग्या तवेनाला.
आणि वनात जाऊन कायला आली होती बाबऱ्याता करायला.
टिंग्या का आता वेनाला गेली त्या जाग्याला आणि जसं मात्र त्यावेळेला बांधलेल्या सात ताला माडीच्या जवळ त्यावेळेला
सोनावंती जाऊन कायला आली होती बाबऱ्याता करायला.
जवळ हे त्या जाऊन या, जवळ हे त्या जाऊन जवळ हे या काही वे काही होती त्याने होरीले ती लागली मारायला, माडियाच्या मुलीने माडियाच्या उभा राहिली, उभा राहिली. एवढ्याच वेळेला, एवढ्याच टायमाला रवजाच्या तोंडावर तुला ह्याच्या जवळ माडीला पतात, माडीला पतात, माडीला पतावर बंदा होता लावला. ह्या त्या ठिकाणाला असं गंगा सोरावंती बरं का त्या आता वेळेला.
जाऊन कायला आली होती बाबरे आता बघायला.
जसं या सात दालाच्या माडीने फिर्यावरी का आता लागली मारायला. फिरी मारून झाल्यानंतर त्यावेळेला दरवाजाच्या तोंडाजवळ येऊन उभा राहिली चौकटीच्या जवळ त्या आता वेळेला.
आणि सरावंती कायला आली होती बाबरे आता बोलायला.
उजवा पाऊल लावता जुबरी का त्या सुताराच्या बाळाने केली आली खोड त्यावेळेला. कोण म्हणतंय आंब्याची डिबरी तर कोण म्हणतंय चन्ना वेलाची डिबरी त्यावेळेला.
असला आली बाबरे आता दिसायला.
किती सतवाची बाई आहे बघूया म्हणून चौकटीच्या वरती मारलेली होती आणि त्या सतवदाऱ्या बाईच्या पाय लावल्यानंतर मात्र त्या वेळेला
एवढा ऐकून कायला आली होती बाबरे आता करायला.
आंब्याची डिबरी खाली पडली त्या जागेला आणि गंगा सोरावंती काय लागली होती बोलाय वेळेला.
सरावंती कायला आली होती बाबरे आता बोलायला.
बोलायला लागल्या लागल्या वे, सांगायला लागल्या लागल्या. अरे अरे सुतारा सुतारा रे, आई तुने चांगलं या केलायस रे. काय ह्याच्या दाडन दाडन रे, शाप होती देईत देईत. मला बघा शाप शाप, मला बघा होईल होईल. आणि ताई होती शाप रे, शाप होती देईत. ह्या त्या ठिकाणाला जसं त्या गंगा सोरावंती आंब्याची डिबरी पडलेली पाहून लागली होती बोलाय त्या आता वेळेला.
सरावंती कायला आली होती बाबरे आता बोलायला.
सुताराच्या बाळाला लागली होती शाप द्याय त्या आता वेळेला.
आणि काय शापला आली बाबरे आता दियाला.
एवढी तुला ताकीद देऊन मी तू खोडी केलास त्या ठिकाणाला, म्हणून लागली होती तुझ्या ज्या कामात वरकाजी येणार काम असेल ते मात्र त्या आता वेळेला.
असा शापला आली बाबरे आता दियाला.
तुला एक डोळा काना दिसणार कायमचा त्या ठिकाणाला असा शाप दिला त्यावेळेला. आणि गंगा सोरावंतीने त्या सातारा माडीत उजवा पाहुल प्रवेश केला मात्र त्या वेळेला.
असला आली बाबरे आता करायला.
बोलायला लागल्या सांगायला लागल्या, बोलायला लागल्या सांगायला लागल्या. कोणी माडी लाव माडी मध्ये याव, माडी मध्ये या जाऊन. गेल्या बघा चालाला पहिल्या बघा तालाला, अन्यायाच्या राशी बघा राशी त्याच्या मांडल्या. दुसऱ्या तालाला पाण्याच्या किव धान्याच्या या घागऱ्या. पहिल्या तालाला धान्याच्या राशी मांडल्या मात्र त्या वेळेला.
अशाला आल्या बाबऱ्याता मांडायला.
दुसऱ्या तालाला पाण्याची घागऱ्या ठेवल्या त्या जागेला. तिसऱ्या खोलीला मात्र त्या जाग्याला.
अशाला आल्या बाबऱ्याता मांडायला.
तिसऱ्या खोलीला उठण्या बसण्याची खोली केली. चौथ्या फेलाला बर का स्वयंपाक खोली केली मात्र त्या वेळेला.
स्वरावंती असला आली होती बाबऱ्याता करायला.
पाचव्या खोलीला ब्रिका उठण्या झोपण्याची खोली केली मात्र त्या जाग्याला. आणि सहाव्या ब्रिका तालाला
सव्याला कायला आली बाबऱ्याता करायला.
देवदेवारा पुजला आणि सातव्या तुळशी ब्रिदान ठेवलं मात्र त्या वेळेला.
असला आली बाबऱ्याता ठेवायला.
तालावरी ताल तिने सर्व मांडला आणि जसं मात्र त्या ठिकाणाला आलेले दासूर परत गेले आणि ती गंगा सोरावंती त्या सात ताला माडीला त्या वेळेला.
स्वरावंती कायला आली होती बाबऱ्याता करायला.
राहू बघा तया लागल्या वे, राहू बघा तया लागल्या वे, याचा इडा बघा करणार वे, करमुन या बघा या गेला या. मायाची बघा या रातरावे, माया बघा या वे, सवळच्या बघा या पाऱ्याला वे, सवळच्या बघा या पाऱ्याला. आणि होता काही मला बोलावे, काही होते बघा या करीत, आंघोळ या सवलत्या कर्यात, सारा तिने कर्मया. यात मात्र त्या गेला गंगा सोरावंती त्या सात ताला माडीला राहू लागली मात्र त्या वेळेला.
आणि स्वरावंती कायला आली होती बाबऱ्याता करायला.
वेळाचा एक करमून गेला, रामाची रात्रा सरून गेली आणि या सवयच्या ब्रिका आता पाऱ्याला.
दुसऱ्या दिवसाला कायला आली होती बाबऱ्याता करायला.
आंघोळी सवलतीने केलं.
अमोल,
हा.
मागलं माणगाव या 2-3 वर्षाच्या पाठीमागचं आणि आताच माणगाव कसं आहे, कमानीतनं येताना अगदी डोळं टिपून गेलं होतं, कारण ती रस्ता आणि ती झाडं आणि खरोखर एक नंदनवन पाहून आनंद झाला.
हा. बर.
तो आपण काय म्हणतो माहितीये काय?
हा.
बिरदेवाची कृपा आहे गावावर, किती माणगाव हाय देवा किती सुंदर, माणगाव गावच्या बिरदेवाचा महिमा कर. बिरदेवाचा महिमा किती थोर, बिरदेवाचा महिमा किती थोर. पाडव्याच्या मुहूर्तावर यात्रा असते प्रत्येक वर्षी.
बर.
गुढीपाडवा म्हणजे आपल्या हिंदू धर्माचा हा पहिला सण आणि नवीन वर्ष सुरू आहे. तेव्हा काय म्हणतो माहिती काय?
हा.
गुढी पाडव्याच्या बघा मुहूर्तावर यात्रा झाली देवा किती जोरदार, भक्त भंडारा या
पुढील संघ घोडेगिरीसिध्द ओविकार मंडळ दापोली या संघाने ताबडतोब तयार राहायचं.
देवाचा महिमा किती थोर, देवाचा महिमा किती थोर. माणगाव गाव जास्त कुठल्याच ओळखलं असतं, कारण बाळूमामाची बकरी जवळजवळ 50-60 हजार बकरी असतील, पण प्रत्येक कामात, प्रत्येक संकटात, प्रत्येक बग्यात माणगाव गावचा भक्त हा अगदी ताकदीन तिथं हजर असतो आणि खरोखर त्यांचं कष्ट आहे.
बर. हाय.
म्हणून काय म्हणते माहिती काय?
हा.
मामायाच्या सेवेसाठी गाव आधार, बाळू मामाची राखतो शेय मेंढर, आनंदान राहू दे भक्त हुशार. बाळू बघा मामाचं कृपा गावावर, बाळू बघा मामाची कृपा गावावर. ए बाळू घुमक्या विवेक डोल्या जुडी सुंदर, गोट्या आणि संभा देतोय मागला सूर, रचना करतो अमोल आणि पिंटू शाहीर. रचना करतो पिंटू आणि पिंटू शाहीर, रचना करतो अमोल आणि पिंटू शाहीर.
बघा माझ्या डिंबाया मारी थाप काढून.